गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक संस्थांना लाख मोलाचं टोकन देण्याबरोबरच त्यांना जाजम आणि घड्याळ अशा दोन भेटवस्तू दिल्या आहेत. या दोन वस्तूंच्या खरेदीवर गोकुळनं तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये खर्च दाखवलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं या दोन वस्तूंची बाजारभावाची किंमत जाणून घेतली असता त्यामध्ये तब्बल एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा फरक दिसून आलाय. नेत्यांच्या मूकसंमतीनं गोकुळच्या संचालक मंडळानं कोट्यावधी रुपयांचा ढपला पाडलाय असा स्पष्ट आरोप शिवसेना ठाकरे गटानं पत्रकार परिषदेत केलाय. गोकुळचं संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नियुक्ती करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसंच या घोटाळ्याबद्दल गोकुळच्या नेत्यांनी मौन सोडावं अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे.
गेल्या चार वर्षांपासून गोकुळ दूध संघाचा कारभार विविध कारणांनी गाजतोय. संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे. त्यानंतर लवकरच गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुकीचा बिगुल वाजेल. या पार्श्वभूमीवर ठरावधारकांना खुश करण्यासाठी सत्ताधारी नेत्यांनी आणि संचालक मंडळानं दूध संस्थांना लाख मोलाचं टोकन दिलेली आहेत. शिवाय सुमारे पाच हजार आठशे एकतीस संस्थांना जाजम आणि घड्याळ अशा दोन वस्तू भेट म्हणून दिल्या आहेत. पण कोणतीही निविदा प्रक्रिया न राबवता केवळ कोटेशनच्या आधारे गोकुळनं या दोन्ही वस्तूंची खरेदी केली आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार आणि विजय देवणे यांनी केलाय. गोकुळ दूध संघानं या दोन वस्तूंच्या खरेदीसाठी तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये खर्च दाखवलाय. पण बाजारभावाची माहिती घेतल्यानंतर जाजम आणि घड्याळ खरेदीमध्ये एक कोटी ब्याऐंशी लाख सत्तावीस हजार रुपयांचा घोटाळा झाला असल्याचं संजय पवार यांनी सांगितलं.
आणि ह्या सगळे जबाबदार जे आहेत संचालक, त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. एमडी म्हणून जे कार्यकारी संचालक आहेत त्यांची जबाबदारी आहे. चुकीचं काम जर कोण करत असेल, शेतकऱ्यांचं नुकसान कोण करत असेल तर थांबवणं काम होतं ते एमडीचं आहे. पण एमडी सुद्धा गप बसलेले आहेत. त्यांना कुठेही महाराष्ट्रामध्ये ह्या सहकार क्षेत्रामध्ये काम करू न देता त्यांना डिबार करण्याची मी आज मागणी करतोय, कारण ते भविष्यात कुठं जातील महाराष्ट्रात, तिथं शेतकऱ्यांचं आणि कॉमन मॅनचं नुकसानच करतील.
या नियमबाह्य खरेदीला जबाबदार असलेलं गोकुळचं संचालक मंडळ बरखास्त करून ताबडतोब प्रशासक नियुक्ती करावी अशी मागणी पवार यांनी केली आहे. तर या घोटाळ्यावर नामदार हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांनी मौन का पाळलंय असा सवाल विजय देवणे यांनी उपस्थित केला.
या ठिकाणी असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये एक कोटी ब्याऐंशी लाख एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयेचा जो फरक आहे हा पूर्णपणे भ्रष्टाचार आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी सांगितलं आहे स्वच्छ कारभार, चांगला कारभार अशा पद्धतीचा आहे. तर यामध्ये सहकार कायद्याप्रमाणे लेखापरीक्षण नेऊन याची त्रिसदस्य समिती नेमून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ताबडतोब संचालक मंडळ बरखास्त करून त्या ठिकाणी प्रशासकाची नेमणूक केली पाहिजे.
Kolhapur च्या सर्किट बेंचमध्ये गोकुळच्या विरोधात एक याचिका दाखल झाली आहे. त्यामध्ये आपण थर्ड पार्टी म्हणून सहभागी होणार असल्याचं संजय पवार यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला मंजित माने, अवधूत साळोखे, प्रवीण पालव, स्मिता सावंत उपस्थित होत्या.